Hi, welcome back to our channel. आणि आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतीये, कारण तुम्हाला तर जर अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की जॉब जॉईन केला, त्याच्यामुळे ना जॉब आणि व्हिडिओज हे मॅनेज होत नाही. Because कारण सकाळी जायचं, डायरेक्ट संध्याकाळी घरी यायचं, मग घरातली सगळी कामं असतात, जेवण वगैरे सगळ्याच गोष्टी असतात, जे करतात त्यांना माहितीच असेल, त्याच्यामुळे होत नाही सगळं मॅनेज. आज सॅटर्डे, सुट्टीचा दिवस, 2 दिवस सुट्टी असते मस्तपैकी. आणि अवनीचा डब्बा राहिला होता, सकाळी 10 वाजता तिचा क्लास असतो तर 10 तारखेपर्यंत. सो तिला त्या डब्बा घेऊन चालली आहे. सकाळीच गेली, तिला सकाळी अक्षयने सोडली, मग तिला त्या डब्बा घेऊन चालली. त्यानंतर अक्षयला टी शर्ट घेतलं होतं, ते चेंज करायचंय. त्यानंतर ना एक आम्ही यूट्यूबला बघितलं, रील्सला सॉरी, की एका ठिकाणी ना सेल लागलाय, असे म्हणजे हे असतात ना, आईने मारलं वगैरे असं ते काय म्हणतात त्याला, स्लोगन टाईप, तर तसे टी शर्ट्स एक सेल लागलाय, तर तिकडे पण जायचंय. तर तिथे पण बघेन आता तिथे काय काय आहे वगैरे, असं जस्ट जाऊन येणार आहे. आणि नंतर मग झुडिओला जायचंय. अवनीची शॉर्ट पॅन्ट आणलेली ती चेंज करायची आहे. बटर चीज ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत स्मार्ट बाजारमधून. तर आता हा अख्खा दिवस असाच माझा जाणार आहे. आता 2 वाजायला आलेत, बघू आता. आणि बहुतेक तर आम्ही मिसळपाव खाणार आहे. मला आज मिसळपाव खायची इच्छा झाली आहे. सो खूप दिवसानंतर आज आम्ही जाणार आहोत मिसळपाव खायला मामलेदारमध्ये. ॲज युजल आम्ही तिथेच जातो. खूप सुंदर असते मिसळ. खूप जणांना माहिती असेल, जे ठाण्यात राहतात त्यांना खूप जणांना माहिती असेल, खूप जण गेलेले सुद्धा असतील, बट मस्त असते, फेवरेट आहे आमच्या तिकडचीच मिसळ. सो आता अवनीला भुर्जी बनवली, भाकरी घेतली होती समोरच्या काकींकडनं आणि आंबा दिलाय कापून तिला डब्याला. सो आता अक्षय येतोय खालती, तो पण आता जेवायला येणार होता, मग त्याला म्हटलं आपण बाहेरच मिसळ खाऊया. सो मग आता आम्ही दोघंही चाललोय आणि त्यानंतर मग बाकीच्या ठिकाणी जे मी तुम्हाला सांगितलं तिकडे जाणार आहोत. सो let's go. डब्बा इकडे रेडी आहे. अक्षय शेठ जाधव बसलेत वडा सांबार खायला. काय घेणार आहे?
बटाटा वडा.
बटाटा वडा. जेव्हा बघावं तेव्हा इथे गर्दीच असते. आता इकडे माझी मिसळ आलेली आहे आणि अक्षयने वडा सांबार घेतलाय.
बकवास आहे.
कोणाची?
तुझे.
चांगली चॉईस आहे माझं, समजलं? चेंज करायला आलो टी शर्ट.
म्हणून चेंज करायला लागेल. चॉईस चांगली आहे म्हणून. कोणता कलर हा झालो? हा झालो.
हा पण छान वाटतो, हा जरा फ्रेश कलर वाटतोय ना, हा घालून बघ.
मुझे चलेगा, मुझे प्रॉब्लम.
टी शर्ट चेंज केल्यानंतर CKP हॉलमध्ये गेलो, जिथे एक्झिबिशन भरलं होतं घे भरारी. खूप सुंदर असं एक्झिबिशन होतं आणि कलेक्शन पण खूप छान होतं. एंट्री केल्या की त्याच बाजूलाच टी शर्ट्स होते. टी शर्टवरती खूप छान छान असं लिहिलं होतं, ते बघून खूप छान वाटत होतं. पण अवनी घालेल की नाही मला माहिती नाही. आणि जर तुम्हाला हे घ्यायचं असेल टी शर्ट, तुम्ही ऑनलाईन सुद्धा त्यांची वेबसाईट आहे अतरंगी म्हणून, आणि फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही तिकडनं करू शकता. त्यानंतर इकडे पुढे स्वामींची फ्रेम होती, खूप सुंदर सुंदर फ्रेम होत्या. आणि त्यानंतर हे बाकीचे सगळे कलेक्शन पुढे तुम्हाला दिसतीलच आणि खूप सुंदर कलेक्शन होतं, बट थोडंसं मला कॉस्टली वाटत होतं. अदर्स आपण जेव्हा मार्केटला जातो त्याच्यापेक्षा थोडं मला कॉस्टली वाटलं, बट ते कसं असं एक्झिबिशन असं भाडं वगैरे आणि सगळ्याच गोष्टी असं, त्याच्यामुळे कदाचित असू शकतं.
कोकोनट शेल्स जे असतात त्याचं बेस्ट आउट ऑफ वेस्टमध्ये आम्ही हे असे सोप होल्डर्स केलेले आहेत किंवा तुम्ही प्लांटर्स म्हणून वापरू शकता काही प्लांट्स ठेवण्यासाठी डायनिंग टेबलवरती.
अच्छा. ओके.
आणि हे जे कोकोनट शेलचे असे लॅम्प्स केलेले आहेत,
अच्छा.
ओके.
याच्यामध्ये असे टी लाईट कॅन्डल्स तुम्ही लावू शकता आणि डीम लाईट रिलॅक्सेशनसाठी असे होतं. आणि हे आमचं कोल्ड प्रेस तेल आहे.
हां, कोकोनट, प्युअर कोकोनट.
कोकोनटचं पूर्ण याचं.
मल्टीपर्पज आहे, तुम्ही जेवण.
सरांनी आम्हाला तेलाविषयी खूप छान अशी माहिती सांगितली. खूप सुंदर असं तेल होतं. तसंच त्याच कंटेंटमध्ये तेल आम्ही आमच्या सलूनमध्ये पण ठेवलेलं आहे हेअरसाठी. जर कोणाला हवं असेल तर नक्की सांगा. आणि इकडचं बाकीचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि इथे ना जिरा सोडा आहे, तो अक्षय ट्राय करतोय. खूप सुंदर होता तो सुद्धा.
वडा सांबार खाऊन पोट नाही भरलं, मग आता इकडे आलाय हा ताट इडली खायला. काय रे, कॉफी प्लस ताट इडली.
आणि ना हा कॉफी बनवत होता, त्याची ना कॉफीची जी स्टाईल आहे ना ती मुद्दाम मी व्हिडिओमध्ये कॅप्चर केली. त्याला मुद्दाम म्हटलं, अरे तुझी हातावरती कॉफी सांडेल ना, तर तो पण हसायला लागला, जोक्स पार्ट. आणि पुढे ना आम्ही मॉलमध्ये गेलो होतो संध्याकाळी. सो तिकडे ना जान्हवी कपूर आलेली आणि तिला फेस टू फेस बघितलं आम्ही.
इकडे मी घेतलं होतं 249, आता चेंज करते. सो आता मी घरी आलेली आहे सगळं करून. जसं की सांगितलेलं मी सकाळीच की पॅन्ट चेंज करायची होती अवनीची. दुसरी एक घेऊन आली त्याच्यासोबत, चेंजवाली एक घेऊन आली आणि अजून एक तिच्यासोबत घेऊन आली. आणि जुडिओमध्ये ना फुकटची नेलपेंट लावून आलो. ट्रायलवाले असतात ना, ती नेलपेंट लावून आलो. मी आणि अक्षू दोघी जणी गेलो होतो. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे जान्हवी कपूर आली होती कोरम मॉलमध्ये. आम्हाला माहिती नव्हतं, अक्षय बोलला होता मला, पण किती 5:30चा टायमिंग होता आणि आम्ही गेलो होतो 7:30च्या दरम्यान, पण तरीसुद्धा ती आली नव्हती. ती डायरेक्ट अर्धा तासांनी म्हणजे 8 वाजता आली आणि खूपच गर्दी होती, त्याच्यामुळे आम्हाला एवढं दिसलं नाही. एक तर मला चष्मा आहे तर मला लांबचं व्यवस्थित दिसत नाही, बट मी ते झूम करून कॅमेरामध्ये कॅप्चर केलं आहे, व्हिडिओ आहे तर नक्की बघा. आणि खूप छान दिसत होती ती आणि सगळ्यांबरोबर खूप छान वागली ती. तिचं पिक्चर आलंय मिसेस अँड मिस्टर माही करून, रिलीज झालंय वाटतं, पण मला माहिती नव्हतं तेव्हा ती आली ना, ती अनाऊन्समेंट झाली तिथे खाली तेव्हा कळालं. असो, आता पटापट सगळं जेवण आवरते आणि माठ आणलाय, माठाची भाजी बनवायची आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवता येत नाहीये, पण काय करू, ठीक आहे, प्रयत्न नक्की करत राहीन. बघू आता. सध्या मला कसं सवय नव्हती, 1.5 वर्ष मी घरीच होती, 1.5 वर्ष, त्याच्यामुळे मला ना सवय मोडली होती जॉब करायची, बट थोडं हळूहळू सवय होती. होप सो माझ्या रेग्युलरली पण व्हिडिओ मी डाउनलोड करू शकेन, सॉरी अपलोड करू शकेन. कोणाला आवडत असेल कोणाला नसेल आवडत माहिती नाही मला, पण ठीक आहे, असो, मी माझ्यासाठी करते त्यामुळे ठीक आहे. चल आता मी सगळं आवरून घेते पटापट.
जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना आम्ही रात्री उपवनला गेलो होतो आणि तिकडे ना ही मुलं सगळी ना सिंगिंग करत होती आणि सगळे खूप छान रीते सिंगिंग ऐकत होते आणि खूप मस्त गात होते ते, म्हणून त्यांचे व्हिडिओ आम्ही कॅप्चर केली कारण खूप छान वाटत होतं आम्हाला पण ऐकून.